नमस्कार, मी वैशाली सावंत माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. आता पावसाळा जवळ आलाच आहे, तर आपण किचन कसं तयार ठेवलं पाहिजे, काही पदार्थांची कशी काळजी घेतली पाहिजे, म्हणजे ते खराब होणार नाहीत, पदार्थ वायाही जाणार नाहीत आणि आपले पैसेही वाचतील. तर बघूया, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण डाळींबद्दल बघूया. ह्या अशा प्रकारच्या डाळी म्हणजेच म्हणजे मूग डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, मिक्स डाळ घरामध्ये स्टोअर करून ठेवतो. तर काय होतं, पावसाळ्यामध्ये दमट वातावरणामुळे याच्यामध्ये मॉइश्चर पकडून त्याच्यामध्ये कीड होते किंवा जाळी पकडते. मूग डाळीचा तर खूप घाण वास येतो. तर त्यासाठी काय केलं पाहिजे, डाळींमध्ये आपण आहे ना तमालपत्राची चार पाच पाने घालून ठेवली पाहिजे. म्हणजे काय होतं, यांना कीड लागत नाही, यांचा वासही येत नाही आणि जाळीही पकडत नाही. त्याच्यामुळे चार पाच तमालपत्रांची पाने ही डाळींमध्ये टाकून ठेवायची आणि मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये डाळी भरून ठेवायच्या. तीन चार महिने यांना काहीही होत नाही. आता ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट्सचं पण सेम तसंच आहे. दमट वातावरणामुळे त्यांना बुरशी येते किंवा कुबटपणा येतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालून ठेवायची, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि नंतर छान गच्च झाकण लावून घ्यायचं, म्हणजे ते खराब होत नाहीत, बुरशीही येत नाही.
दोन तीन महिने चांगले टिकतात.
आणि दुसरं म्हणजे काय करायचं, टिश्यू पेपर घ्यायचा, डब्याच्या तोंडाजवळ ठेवायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गच्च लावून घ्यायचं. टिश्यू पेपर जे काही त्याच्यामध्ये मॉइश्चर असेल ते खेचून घेतं आणि ड्रायफ्रूट्स खराब जरा पण खराब होत नाहीत. असे गच्च झाकणं लावायची आणि ठेवून द्यायचं. शेंगदाणे, शेंगदाणे हे आपल्याला किचनमध्ये लागतातच, पोह्यांमध्ये घालायला, खिचडीमध्ये घालायला, भाज्यांमध्ये घालायला. तर काय करायचं, शेंगदाणे हे बाजारातून आणल्यानंतर असे ताटामध्ये काढून घ्यायचे, साफ करून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यामध्ये जे काही खराब झालेले दाणे असतील ते काढायचे, कचरा असेल तो काढायचा. रव्याचं पण सेम तसंच आहे, रवा पण ताटामध्ये काढून घ्यायचा, जे काही बारीक त्याच्यामध्ये काळे दगड, मातीचे कण असतील ते काढून टाकायचे, व्यवस्थित साफ करून घ्यायचा, चाळून घ्यायचा पाहिजे तर. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं, शेंगदाणे आणि रवा दोन्ही पण कढईमध्ये काढून घ्यायचं आणि गॅसवरती गरम करून घ्यायचं. आपल्याला खूप भाजायचं नाही आहे, रवा पण आणि शेंगदाणे पण फक्त गरम होईपर्यंत हलकेसे गरम करून घ्यायचे. गरम झाले, हाताला गरम लागले की ताटामध्ये काढून घ्यायचे, पंख्याखाली थंड करायचे आणि मग नंतर थंड झाल्याच्या नंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे म्हणजे खराब होत नाहीत. आता आपण मिठाबद्दल बघूया. मीठ हा असा पदार्थ आहे ज्याला पटकन पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडा जरी थंडावा आला वातावरणामध्ये तर लगेच मीठ ओलसर होतं. मग काय करायचं, मीठ हे थोडं डब्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर एका टिश्यू पेपरमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्याची व्यवस्थित पोटली बांधायची आणि ती पोटली मिठाच्या डब्यामध्ये ठेवायची. त्यानंतर मग अजून मीठ घालायचं, मध्ये मिठाच्या डब्यामध्ये पोटली ठेवायची, मग वरती अजून मीठ घालायचं. तांदूळ आणि टिश्यू पेपर जे आहेत ते मिठाचा पूर्ण ओलसरपणा खेचून घेतात. आता डब्याचे झाकण घट्ट लावून घ्यायचे म्हणजे मीठ ओलं होणार नाही.
तसेच आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिठं असतात. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ, अशी बऱ्याच प्रकारची पिठं आपल्या घरामध्ये असतात. हे बेसनचं पीठ आहे आणि कुळथाचं पीठ आहे. तर आता काय करायचं, हे खराब होऊ नये, याला कीड लागू नये, दमट वातावरणामुळे ओलसर होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही तमालपत्र घालून ठेवू शकता किंवा असा टिश्यू पेपर घ्यायचा, जा डब्याच्या झाकणाजवळ ठेवायचा आणि गच्च झाकण लावून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, काही मॉइश्चर असेल तर टिश्यू पेपर खेचून घेतो, पिठं ओलसर होत नाही, कीड लागत नाही. आणि असा एक्स्ट्रा उरलेला टिश्यू पेपर कापून टाकायचा, म्हणजे छान दिसतं आणि डबे कॅबिनेटमध्ये ठेवून द्यायचे. तुमचं पीठ बिलकुल खराब होणार नाही. आता खाऊचा डबा हा सगळ्यांच्याच घरामध्ये असतो. तर काय होतं, पावसाळ्यामध्ये आपण जे ओपन केलेले पॅकेट्स असतात डब्यामध्ये ठेवतो, तर दमट वातावरणामुळे काय होतं, हे पॅकेट्समध्ये जे काही पदार्थ असतात ना ते नरम पडतात आणि खराब होतात, कधी कधी बुरशीही लागते. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, डब्याच्या तळाशी एक टिश्यू पेपर ठेवायचा किंवा तांदळाची पोटली जी आपण केली होती मिठामध्ये ठेवायला ती तशी पोटली करून ठेवायची आणि मग त्याच्यामध्ये जे काही तुमचे पॅकेट्स असतील ते ठेवायचे. सगळे पॅकेट्स तुम्ही ठेवा आणि मग डबा गच्च बंद करा. पॅकेट्समधले पदार्थ बिलकुल नरम होणार नाहीत आणि वायाही जाणार नाहीत. खोबरं, खोबऱ्याला तर पटकन बुरशी लागते. जरा जरी वातावरणामध्ये थंडावा आला किंवा दमटपणा आला तर लगेच खोबऱ्याला ओलसरपणा येतो आणि बुरशी लागते. त्यामुळे त्याची चव पण बदलते, कुबट वास पण येतो. म्हणून सर्वप्रथम काय करायचं, बाजारातून खोबरं आणायचं. आपल्याला दोन तीन महिने पुरेल असं एक दीड किलो खोबरं आणायचं. ते उन्हामध्ये चांगलं वाळवायचं, दोन दिवस तरी उन्हामध्ये वाळवायचं. त्यानंतर थंड झाल्यावरती असा डाळीच्या डबामध्ये आपण जे तमालपत्र ठेवलेलं आहे त्या डाळीमध्ये आपण हे खोबरं ठेवायचं आहे. खोबऱ्याच्या वाट्या डाळीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होतं, जे काही खोबऱ्याला मॉइश्चर पकडलेलं असतं ते डाळ खेचून घेते, शोषून घेते आणि त्याच्यामुळे खोबऱ्याला ओलसरपणा येत नाही, बुरशी येत नाही आणि त्याचा कुबट वास पण येत नाही, चवही बदलत नाही. त्याच्यामुळे खोबऱ्याच्या वाट्या ह्या डाळीमध्ये रोवून ठेवायच्या, म्हणजे व्यवस्थित दोन तीन महिने टिकतात आणि वाया जात नाहीत. आता कपडे, कपडे हे जाड कपडे, बेडशीट, आपले अंथरुणं, पांघरुणं हे जे जाड कपडे असतात ना ते पावसात जर आपण धुतले तर ते वाळत नाहीत आणि त्यांचा घाण वास येतो. त्याच्यामुळे काय करायचं, पावसाच्या आधीच हे जाड आपली अंथरुणं, पांघरुणं, बेडशीट धुवून घ्यायचे, उन्हामध्ये वाळवून घ्यायचे चांगले आणि ते धुताना त्याच्यामध्ये कम्फर्ट टाकायचं, म्हणजे त्यांचा छान वास येतो. आणि ते आधीच धुतल्यामुळे पावसाळ्यात त्यांना धुण्याची वेळ येत नाही, म्हणून ते पावसाळ्याच्या आधीच धुवून सुकून व्यवस्थित ठेवून द्यायचे. जे ठेवणीतले आपली अंथरुणं असतील तीही पावसाच्या आधीच धुवून वाळवून ठेवून द्यायची.
हे कम्फर्ट आहे. हे तुम्ही पावसाळ्यामध्ये घरामध्ये आणूनच ठेवा. म्हणजे काय होतं, पावसाळ्यामध्ये कपडे हे व्यवस्थित सुकत नाहीत, कोरडे होत नाहीत, वाळत नाहीत. त्याच्यासाठी जेव्हा आपण कपडे ड्राय करतो तेव्हा यातलं थोडंसं कम्फर्ट त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये घालायचं ड्राय करताना. आपण जेव्हा कपडे पिळतो तेव्हा म्हणजे कपड्यांचा छान वास येतो, घरामध्ये सुद्धा छान वास पसरतो, कुबट वास येत नाही, दमट वास येत नाही. त्याच्यामुळे कम्फर्ट हे आणून ठेवा आणि पावसाळ्यात कपडे धुताना नक्की वापरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा, कमेंट्स करा. Thanks for watching.